आता सश्याला सांगत नाही लागत. सश्या अरे बार दोन पुरी आले, जायचा काय?
हा खरे वाणी कोण आहे का?
इकडं इकडं आम बाजारात गेलो तेव्हा देखल्या.
कोण नका
बर थांब बर का.
हा
कपडे घासायचे चांगली.
अरे कापडा घालायला लागणार. चला ये.
आवड कापडा घालायला लागला.
अरे बरं नाही होती, चला घाला लवकर कापड.
चला मग.
कोण देखले काय ना आता बाजार बिजार ठेवून आतमध्ये
बाजार ठेवून आलो ना. बाजार ठेवून ये.
कुठं आहे? अरे माझं लय बाया नक्की आहे रे. नाही, ती कशी रे पाठवायची मात मोफत
अरे कोशिश तर कर पटन.
कोशिश करू मग.
हं. अरे का डायरेक्ट विचारायला जायचं काय झाला जा.
नाही जायचं का? कुणी जायचं? जाऊ तिकडे डोंगराने. चल. हा, आता भाऊला विचारायला लागल. चल पण विचारू. चाल बरं. भाऊ, हिंडाय जाऊ का?
आवडा जाळीतला कपाळ काढू लागा मग जा. हिंडायला जायचं जणू.
हा होय.
जा पण मग नका हिंडूय.
हा भाऊ, अण्णा मग मिळतो.
आम्हाला जाळी घालाय जायच्या.
हा हा हा, चल बरं ना.
जा मग. मग नका हिंडू. ते चालू कोयता कोणी काय
होतीच आहे.
जाळे ना पावा इथं का आणलंय मरून त्यात जातो पाट्या तोडाय.
अरे माझ्या पोरी त्यांना सांगायला लागेल मग. चाल बघ. कारण काय जाणार, माझा फोन आहे ना, मग फोन लावतो. हॅलो, पुन्हा काय कसं तू पटक्या दे तिकडं चाले जरा, तिकडं डोंगरात चाले रे हिंडायला, मग येतो काय?
त्यानं पुन्हा अरे
इकडेच बोलवलं, इकडेच बोलावं लागतं.
पुन्हा गेली, पुन्हा गेली
कोणाकडे गेले त्या? इकडे गेल्या.
अरे इकडं गेल्या.
कुठे?
तिकडं चला
चला बरं,
चला भाऊ,
बरं.
चला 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 लवकर.
चला पटा पटा.
गेल्या कोणा नाही तिकडे दिसत रे.
तिकडे दिसला.
चला बघू.
चला बरं.
ती पोर आहे
पण तिचा बाप लय घाण आहे.
तिचा बापले
खरेवानी बघ विचारून तर हिरो आपण काय त्यांचा बापले गाणं
आवय तिचा भावा का लय त्या एक त्याचा तिचा भाव आहे का तो टिक्या आहे त्याचं नाव लय घाण आहे.
लय बेकार आहे, लुंगी राहत त्याचा भाव आणि एकाचं नाव गोप्या, त्या लुंगीवर राहत
चाय लय
नाही लय ब्या वय वाटा
ना. ते काय होतंय?
सरला मला तुला आवडत आहे.
अरे मग आमचा बाबा लय गाणं आणि आमचे दोन भाऊ ते लय गाणं.
त्याला काय वाटतंय
त्याला काय वाटते मारून टाकता डायरेक्ट.
मारून
सवय आमच्या मला पत्ता लय पण घरचीच लय गाणं हो.
आपण कोणाला माहीतच ना करू.
मग हिरो काय वाटत
नाही मला का वाटत कोण पाहायला जाऊन ना नाही अरे ते- त्यांचा बाप लय घाण नाही ना त्या त्यांचा भाव लय बेकार आहे.
अरे ती सांग का
ते सांग का
हम्म आवय
अरे आपण तिला म्हणू नाही काय होता आपण गपची गपची होत्या करू.
भाऊ ना जरा चुकून गेलं का भाऊ तर राहिलाय पळता का मग त्याला माहित झालं पाहिजे.
आले ना हिंडून
आलो
काय झालं? पोरी मग पडलो तिथं सायकलीवरून.
पुन्हा गेला.
हा तिथे पाट्या तोडाय गेलो तिकडून लाकूड घेऊन पडलो.
हा मग आपला बारीक भाऊ पुन्हा गेला.
काय ते बाबांना लोक गेलो पुन्हा काय
ते म्हातारे गेलता असंच मोकळं.
त्याने वर घेतीच माणूस मारायचे मग काय केलं काय
हम्म.
बाबा माकच काय आणणार डायरेक्ट ते मानकडीतच आणताय.
मग
आपली मोर कोणाची आहे चालत काय
पोराच लय बेकार आहे. आलं ना रे
हम्म
मोडल्या का चांगले
तंगडे काय ते मोडले डायरेक्ट कापून टाकलं नाही.
बापू
मुंडका तोडून
मुंडका तोडून लय शायनिंग करी.
कोणाचा रे
काय कोणाच आहे
वय का रे?
करावडा बी नाही.
अरे ते माहित झालं त्यांचं त्या सच्या आपण विचार गेलो त्या त्या तांगड्या मोडल्या वाटत सशाच्या कारणाच्या.
बर चाल
वर चाल इकडून जाऊ इकडून इकडून जपत जपत जाऊ.
इकडून जाऊ गप्पा गप्पा जाऊ.
अरे
सचिन इकडे सचिन तुम्हाला आणल्या काय रे तंगडी ओढले सांग.
काय
नाही बारा.
मग चाल माझं बी आलो माझं दम दिला त्यांनी.
मग लेबी आला या माझ्या चालता
खरेवानी
होय.
करवानी
आयलं माहित बी जाणार काय.
काय रुमाय झाले का काय लय त्या सर्व ते असं
अरे मला लय भ्या वाटला रे. असं उड रे मा.
हा
मग ते काय सांग र?
दम दिला माझा रे पळालो.
जायचं का रे बघ काय चालय काय नाही.
चला रे चला चला रे.
चला बघ त्यांचा घर लागलाय भाऊ.
घर लागलाय रे.
काय सांग
काय का?
अरे आहे रे तिकडे कारण जात नाही करायला.
जातो ना.
हा, लवकर जाय बरं का.
सरला काय बसले व
नाही सांग.
त्या सच्या सांगा तुझा माझा जमन का?
जमल त्याला त्याला सांगा मग जमल.
हा मग जाऊ का?
हा.
अं, इकडे चालू नाही.
कुणी गेलता?
इकडे गेलो तू बाहेर.
काल
हा गायलं.
जाय मग.
काय रे चांगला?
हा चांगला आहे रे.
खरे वाने आयलं बघ जाण्यात तर सांगायला भेटा येशील का?
हा वय. हा जातो.
कुणी करता आलं परत?
वावरा का कालच नाही नी.
काल परत वाटा नको याव, ते कोणत्या तोडून टाकील.
हा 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 हा. सरला तू भेटाय बरोबर आहे ती पाठी तिथं.
काय? तेल म्हणा आलो.
हा मग जाऊ का?
हा.
तुझा सांग ना इकडे नको जवळ.
आता नाही येत.
अरे कर.
अरे त्या म्हणले रागात आणला माय दांडाची.
हा, काय चांगलं ते ना मग.
ते सांगा आलो आता तुम तुमचा तुमचा हेरा मा चालू.
कोणी बोलावलंय?
कोणी बोलावलंय? अ तिकडे माळात बोलवलाय रे.
तुला धोपटलाय काय?
मग काय लागला बिगला नाही तू?
लागलं नाही ना?
लागलं नाही त्या माझ्या दांडासली रागात आणलंय. मग जाऊ का तुमची मग नाही येणार.
जाय मग जाय मग.
अरे.
मग आता बाबा करतो का सांगा.
रान सार फिरतीन बहरल, मन तुझ्या चाहुलीन काहुरल, अंग तुझ्या आठवणी शहारल, भेटायला वेड मन आतुरल.
आयलं पुन्हा गेले काय इकडे झोपला ठीक आहे का नाही?
ला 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 ला.
चार वाजता
आवय.
काय म्हणायचं ना, घरचं काम करीत राहिलो तू.
हा. मग तुमची जोडीदारात ना पळाली.
ते आहे तुमची भाऊन आणला त्याला.
त्याला आणला तर मग काय होतं, आणला काय?
काय न काय वरून वरून आणलात काय?
सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा, कहाँ पे बचेगा।
ठीक आहे भाई. हा. मा साडला देखलाय. मरण वाजवत बा. साडला. सारला. हो. काय केलं तिनं? तुझी बहीण एक पोरा सांगाय. कोयता कुणी? कोयता कोयता. तो बाबान त्यांना सांगाय पाहिजे. माईक आवडा मग काय कुणी का? ए, काय चाललंय इथं? कुणी कोयता घे. काय रे?
काय नाही, काय नाही, काय नाही.
इकडे.
सोड माझं, सोड.
Oh, no, no, no.
अयो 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 ए बापरे. बाबा फोन कर, बाबा फोन कर, बाबा फोन कर, बाबा फोन कर. बाबा मला ते आणलाय.
हा. कोण आणलाय? कोण आहे त्यो?
आता साड साडला त्या साडला तो लवर.
हा का?
साडला तो पोर पटवलाय.
हा का?
आवचन मला लय आणलाय.
थांब, गोप्याला लगेच फोन करीतो त्या.
गोप्यात फोन लावा आणि तलवार घेऊन येता का? लय हात दुखात.
हॅलो,
हा हॅलो, काय बाबा?
आपली कोयता घेऊन येईन लवकर.
कुणी का?
भांडण झालं, टिकेल मोकर आणलं आणि काय तू काय करीतो?
काहीच नाही बाबा, घरात बसलो तर कुणी की याव.
इकडे ये.
येऊ घेऊन ते घरा मागा.
योग्य त्यांची घराची तिकडं.
बापू.
हा लगेच आलो बाबा.
हा.
अगं लुंगवर घे.
कोण आणलाय तुझा तलवार रे?
आयजन.
बघ ये ना काय राव.
मांगा रे बापा रे.
तलवार घेऊन आले काय?
हा रे गोप्या बाबा अरे बाबा नाही काय दिसत तू.
काय रे, मागा मागा काय मागा पळून गेलं की
काय काय म्हणजे
बाबा सोड तू.
सांगतो.
ए, बाबा सोड तू.
गेली.
हा, सोड ना. ए, ए, आता धरा. पाळू दे ना, पाळू दे ना, असं काय रागात आहे का?
यार काय तर करायला आपल्याला द्या आणला त्यांनी.
त्यांचे नाव घ्या, आपण डायरेक्ट त्यांचे पोरं डायरेक्ट
हो ना, न्याची मध्ये न्याची.
अरे मग लय भारी डायरेक्ट यांची म्हणजे
त्यांच्या बघ किती दम आहे बघू ना.
कवडा दमा हिरो आपण मग.
हिरो मग मोरचा.
मोसा काय करायचं नाही.
चला बरं.